नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. निमॅटोड हा सगळ्या पिकांवरती जो घातक आहे, तो निमॅटोड कसा असतो? आज आता आम्ही सगळे National Institute of Plant Health Management N I P H M Hyderabad इथं आता आम्ही आहोत. आता बघा, ह्या निमॅटोडच्या गाठी आहेत, बरोबर? यालाच आपण रूट not nematode. बघा, या सगळ्या ज्या गाठी दिसत आहे ना, या टॉमॅटोच्या ह्याच्यातल्या आहेत, बरोबर? आणि ह्या ज्या गाठी, ह्या गाठींमुळे होतं काय, अपटेक जे आहे ते अपटेक प्रॉपर होत नाही झाडांना आणि अपटेक प्रॉपर न झाल्यामुळे जो प्रॉब्लेम येतो तो म्हणजे झाडांमध्ये असणारा, म्हणजे पूर्ण झाड जे आहे ते कोमेजून जातं आणि अन्नद्रव्य न मिळाल्यामुळे झाड वाळून जातं. तर त्यांचं रिकमेंडेशन जे आहे झेंडूचं, समजा झेंडू लागवड केली, सूर्यफूल आहे, तर झेंडू लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये सल्फर असतं, त्या मुळातून सल्फर बाहेर पडतं. सल्फरमध्ये असतो अल्फा फायर फायटर केनाईट, बरोबर? आणि तो निमॅटोडला प्रॉपरली कंट्रोल करतो. दुसरं एक त्यांनी सांगितलेलं आहे की नीम केक आणि करंजी केक या दोन एकत्र करायचे आणि त्याच्यामध्ये ट्रायको, पॅसिलो आणि सुडो हे जर सगळं प्रॉपरली जर तुम्ही घेतलं तर नक्कीच हा व्यवस्थित कंट्रोल होतो. म्हणून हा रूट not nematode काय असतो हा जो आहे प्रत्यक्ष आता आम्ही इथं व्हिजिट दिली आहे आणि प्रत्यक्ष इथं आम्ही बघतोय हा रूट not nematode. याच्याबद्दलची जी माहिती आता आम्हाला मिळाली ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.